Malegaon यात्रा म्हणलं की एक महाराष्ट्रातला उत्सव साजरा केला जातो आणि माळेगावची यात्रेचं आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरची यात्रा आहे.
गोरगरिबांचा नेता, दीनदलितांचे कैवारी, लोकनेते माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं प्रथमतः Nanded जिल्हा परिषदेच्या वतीने आणि तमाम माझ्या लावणी रसिक महोत्सवाच्या सगळ्या तमाम मंडळींच्या वतीने आणि खंडेरायाच्या भक्त मंडळींच्या वतीनं मी साहेबांचं या ठिकाणी प्रथमतः शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो.
आम्ही महाराष्ट्रभर फिरतो पण अशी यात्रा कुठं बघायला भेटत नाही. आणि अशा माळेगावच्या यात्रेच्या लावणी महोत्सवाला आम्हाला पहिला मान दिला जातो ढोलकी वादनाचा आणि उद्घाटनच आमच्या हस्ते होतंय. अतिशय छान वाटते आणि भारावून गेल्यासारखं वाटते.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आज दोन हजार दोनपासून ह्या माळेगाव यात्रेमध्ये आम्ही येतोय आणि माळेगाव यात्रा माझा मुलगा पण मला माळेगावमध्ये झाला आहे. हां, दोन हजार तीनला दोन हजार दोनपासून माळेगाव यात्रेमध्ये येतोय आणि दोन हजार तीनला त्याचा इथं जन्म झाला आणि असा जन्म झाला आणि असा स्टेजवरती मी ढोलकी घेऊन उभी राहिले. पण अतिशय ते कुठंतरी कष्ट आता कामाला येतंय आणि आता आम्हाला पहिला चान्स मिळतोय, हे खंडोबाचे उपकार म्हणले पाहिजे आमच्यावरती.